श्री swami samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शुभ संकेत कोणते असतात, पण सर्वात मोठा शुभ संकेत पाळीबद्दल मानला जातो. कारण पाळ म्हणजे घरात दिसणारी जी पाळ असते, खास संकेत 99% लोकांना माहीतच नाही की हे शुभ संकेत काय असतात. बघा, आपल्या घरामध्ये मेलेली पाळ दिसल्यास, घराच्या मंदिरात पाळ दिसली तर पाळ पायावर पडणं, पाळ स्वप्नात दिसली तर पाळ आपल्याला विविध पद्धतीनं भविष्याचे संकेत देत असते. आज आपण हेच जाणून घेणार आहोत की घराच्या मंदिरात पाळ दिसली तर शास्त्रानुसार पाळ हे देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. पाळीला स्वच्छता आवडते आणि इकडे तिकडे लपलेले कीटक पाळ खाऊन टाकते. त्यामुळं घरातील घर साफ होतं. घराच्या मंदिरामध्ये पाळ दिसली तर समजून जा की तुमच्यासोबत काहीतरी शुभ कार्य होणार आहे. पूजेच्या घरात पाळ दिसणं हे तुमच्या घरात लक्ष्मीचं आगमन होण्याचं संकेत आहे आणि हे तुमचं घर आनंदाने भरणार आहे. दुसरी गोष्ट, नवीन घरात मेलेली पाल दिसल्यास, नवीन घरात किंवा दुकानात मेलेली पाल दिसल्यास सावध व्हा. याचा अर्थ असा की घरातील प्रमुख व्यक्ती आजारी पडणार आहे, ज्याचा परिणाम घरातील सर्व सदस्यांवर होईल. त्याचप्रमाणे पाळ जमिनीवर दिसणं शुभ मानलं जात नाही. असं दिसलं तर तिथे जाण्यापूर्वी पूजा करा, जेणेकरून नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होईल. ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. तिसरी गोष्ट, दोन पाळींना एकत्र लढताना पाहणं. घर किंवा ऑफिसमध्ये पाळ एकमेकांशी भांडताना दिसली तर ते अशुभ मानलं जातं. याचा अर्थ तुमचे जोडीदाराशी भांडण होणार आहे. पाळ आपापसामध्ये भांडणं देखील घरगुती त्रासाचं लक्षण आहे. असं दृश्य दिसल्यास, असं दृश्य पाहिल्यास धीर धरा आणि शांतपणे वेळ घालवा. चौथी गोष्ट, पाय पायावर पडणे, पाळ पायावर पडणे. पाळ रात्री घराच्या भिंतीवर जास्त हालचाल करतात. तिची पकड भिंतीवर मजबूत असते, पण ती अनेक वेळा खाली पडते. वास्तुशास्त्रानुसार जर पाळ तुमच्या उजव्या टाचेवर किंवा उजव्या पायावर पडली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही लवकरच प्रवास करणार आहात आणि त्याचा तुम्हाला फायदासुद्धा होणार आहे. दुसरीकडे डाव्या टाचेवर किंवा डाव्या पायावर पाळ पडली तर घरात संकट आणि रोगाचं आगमन होणार आहे. आता पाहूया पाचवी गोष्ट, पाळ स्वप्नात दिसली तर काय होतं?
जर तुम्हाला स्वप्नात एखादी पाळ लात मारताना किंवा रांगताना दिसली तर ते अशुभ मानलं जातं. याचा अर्थ नजीकच्या भविष्यामध्ये तुम्हाला आजारपण किंवा आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. स्वप्नात पाळ तुमच्यावर हल्ला करताना दिसल्यास हे देखील चांगले मानलं जात नाही. हे भविष्यामध्ये तुम्ही अडचणीत येण्याचं लक्षण आहे. कोणालाही घाबरवणं या व्हिडिओचा उद्देश नाही, फक्त जे शास्त्रामध्ये सांगितलं आहे तेच तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याच्यामुळं घाबरू नका. स्वामी नेहमी तुमच्या सोबत आहेत. म्हणून आपल्या घरामध्ये जर अशा प्रकारची स्वप्न पाळीबद्दल होत असतील तर दुर्लक्ष करू नका. म्हणून आपलं घर जेव्हा तुम्ही स्वच्छ ठेवाल तेव्हा तुम्हाला जास्त कीटक जंतू बघा पाळ बीळ या गोष्टी काही दिसणारसुद्धा नाही. म्हणून अगोदर जर लक्ष्मीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये हवं असेल तर अगोदर आपल्या घराची स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे. जो घर स्वच्छ नसेल, ज्या घरामध्ये स्वच्छता नसेल त्या घरामध्ये लक्ष्मी कधीच नांदत नाही. ज्या घरामध्ये क्लेश निर्माण होतो, ज्या घरामध्ये भांडणं निर्माण होतात त्या घरामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य कधीच राहत नाही. म्हणून प्रत्येकाने एक लक्षात घ्या, जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर स्वामी भक्तांनी घरामध्ये कधी भांडणं करू नये. बघा, इतरांशी बोलताना प्रेमाने वागावं, कारण जिथे प्रेम असेल ना तिथे लक्ष्मीसुद्धा वास करते आणि भगवंतसुद्धा वास करतो. श्री स्वामी समर्थ.